शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आलो मी पिंपळगाव रेणुका इथं मिरची मार्केटमध्ये. तर कालच्या प्रमाणे आज सुद्धा मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथं पाऊस झाला आहे. काल सुद्धा दोन अडीचच्या वाजता च्या सुमारामध्ये त्या ठिकाणी पाऊस झाला होता आणि आज सुद्धा त्या ठिकाणी दोन ते अडीच तीनच्या सुमारामध्ये पाऊस झाला आहे आणि अजून सुद्धा पाऊस चालू आहे. तर या पावसाच्या उघडझापीमुळे, पावसामुळे आपले शेतकरी बांधवांचं थोडे बहुत फजिता तर होऊ लागलीच आहेत, त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांची सुद्धा फजिता त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहेत. तर कालचे जे दर होते, काल मी तुम्हाला लाईव्ह टाकले होते आणि आजचे दर होते, तर आज मी तुम्हाला डायरेक्ट प्रत्यक्षात हरीश शेठ आहेत यांच्याकडून भाव जाणून घेण्याचा प्रयत्न करतो.
हा बेटा,
तर शेठ नमस्कार.
नमस्कार.
काल जे भाव होते कालच्या मुकाबल्यामध्ये आजचे दर असे वाढलेले दिसतात, तर काय फरक आहे?
हा, कालचे मुकाबले आज कमीत कमी सात आठ रुपयाचा फरक आहे. काल प सत्तावन्न पंचावन्न होते, आज चौ साठ पासून तर पासष्ट सहासष्ट पर्यंत आहे.
जी फोर सेगमेंट आणि पिकाडोर
जी फोरचे पिकाडोरची बी पा चार पाच रुपयाची तेजी आहे. काल सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस होते, आज पन्नास बावन्न त्रेपन्न पर्यंत गेले.
आणि शिमला
शिमलाचे काही जास्त तेजी नाही, दोन तीन रुपयाची मंदी होती. काल एकावन्न पर्यंत होते, आज अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस असं.
आज जी आपलं बैराम
बलरामला तेजी होती आज पाच रुपयाची. काल अडतीस चाळीस होते, आज त्रेचाळीस पंचेचाळीस.
आणि ज्वेलरी.
ज्वेलरीचे बी तेजी आज, त्यांना बी आज पासष्ट रुपयाचे भाव भेटले.
तर मित्रांनो, ज्वेलरी जी मिरची आहे ह्या मिरचीला पासष्ट रुपयाचा दर त्या ठिकाणी भेटला. त्याचप्रमाणे जी फोर सेगमेंट आहे, ही जी फोर सेगमेंट पण एकसष्ट बासष्ट रुपये साठ रुपये त्या ठिकाणी गेले आहेत. शिमला शिमला सुद्धा अठ्ठेचाळीस ते पन्नास एकावन्न बावन्न रुपये लोकच्या गडबडीत गेले आहेत आणि बैराम ही पंचेचाळीस रुपयाच्या दरामध्ये त्या ठिकाणी गेली आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची फजिता तर पावसामुळे होऊ लागली आहे, पण दर पण हा चांगला भेटू लागला. आपले शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला खुशीचा माहोल त्या ठिकाणी दिसू लागला. तर काका, तुम्ही कोणती मिरची आणली ती?
ज्वेलरी.
ज्वारी. काय भाव दिली आज?
पासष्ट रुपये.
तर काकांनी पासष्ट रुपये ज्वारी आज दिली आहे. तर काय वाटतं सेठ, याच्या पुढे भाव अशीच राहील का काय होतं?
अजून वाढतील, अजून वाढतील, मध्ये अजून भाव वाढतील.
तर मित्रांनो, हे जे आठ दिवस येऊ लागलेत, या आठ दिवसाच्या गडबडीमध्ये अजून तेजी राहणार आहेत. शेतकऱ्यांचा बी खुशीचा माहोल आहे. मागच्या वर्षी भरपूर आपले शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचा पैसा मागच्या वर्षी बनलेला नव्हता. दोन दोन अडीच अडीच लाख रुपये आपले शेतकरी बांधवांचे मिरची पिकामध्ये खर्च झाले आणि नैराश्यजनक झाले होते मागच्या वर्षी. यंदा चांगला माहोल आहे, पैसा बनण्याचा चान्स आहे, मिरची पीक सुद्धा चांगली आहेत. पाच दिवसामध्ये दर अजून वाढतील. तर आपल्याला माहिती दिल्याबद्दल आणि आपल्या शेतकऱ्या बांधवांना सविस्तर माहिती दिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. तर मित्रांनो, आज आपण भाव जाणून घेतले. तुमचं सुद्धा काम बनतं आपल्या चॅनलला शेअर करायचं, इतर शेतकऱ्यांना माहिती सांगायची, इतर शेतकऱ्यांना शेअर करायचं आणि चांगले कमेंट व लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं. तर मित्रांनो धन्यवाद.